नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बहुसंख्य जनतेला भटके कुत्रे चावल्यानंतर वाडा नगरपंचायतला मोकाट कुत्रे व निर्बीजीकरण करण्यासाठी मिळाला मुहूर्त. भूमिपुत्र संघटनेच्या आंदोलनाला यश. वाडा नगरपंचायत हद्दीतील भटकी कुत्रे व मोकाट जनावरांचा सुळसुळाट झाल्यामुळे निष्पाप नागरिक, वृद्ध महिला, विद्यार्थ्यांना मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागत होता. या संदर्भात भूमिपुत्र संघटनेने मार्फत वारंवार निवेदन, आंदोलन सुद्धा करण्यात आले, परंतु नगरपंचायतच्या धीम्य प्रशासनाने याची दखल न घेतल्यामुळे बहुतेक निष्पाप नागरिकांना कुत्रा चावल्याच्या घटना समोर आल्या आणि आज मुहूर्त साधत मोकाट कुत्रे पकडणे व त्याचे निर्बीजीकरण करण्याचं काम सुरू करण्यात आले. यासाठी युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअर सोसायटी या एजन्सीला काही दिवसापूर्वी देण्यात आले होते, परंतु त्याची सुरुवात आज करत या एजन्सीकडून तांत्रिक अडचणीचे कारणे देत कामाला उशीर झाल्याचे सांगण्यात आले. दरम्यान भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून भास्कर दळवी यांनी आपले म्हणणे व आरोप पुढील प्रमाणे केले आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
डॉक्टर साहेब नमस्कार. इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये तुमचं मी प्रथमतः स्वागत करतो. साहेब, आजही सकाळी एक भटक्या कुत्र्यांनी चावलेला पेशंट आला होता आपल्याकडे. असे बरेचसे पेशंट तुमच्याकडे रोजच्या रोज येतात, त्याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला तुम्ही सांगा.
मी डॉक्टर मयूर चंद्रकांत ठोंबरे, वाडा इथे काम करतोय. मी आरोग्य वैद्यकीय अधिकारी आहे. ते दर दिवशी कुत्रे चावलेले पेशंट येतात. आता कसं आहे, कुत्रे चावलं, नॉर्मल कुत्रं चावलं तर काही नाही, पण जर रेबीजवाला असेल तर त्याच्यासाठी काहीच ट्रीटमेंट नाही. जर तो चावला आणि त्या माणसाला किंवा बाळाला कोणाला पण रेबीज झाला तर त्याची ट्रीटमेंट कुठेच अवेलेबल नाही. तर त्याच्यासाठी आपल्या गा वाडा नगरपंचायतनी काहीतरी कार्य कार्यवाही करावी असं मी त्यांना विनंती करतो.
सकाळी आलेल्या पेशंटला तुम्ही उपचार दिले?
हो, सकाळी पण खूप पेशंट आले होते. त्यातले पण एक आजोबा आले होते, तर त्यांना पण मांडीच्या तिथे कुत्रा चावला होता. तर तिथे त्यांना आता जास्त चावलं असेल तर आपण इम्युनोग्लोबिन असं एक इंजेक्शन देतो. बाकी रेबीजची वॅक्सिन तर देतोच, पण जास्त असेल तर इम्युनोग्लोबिन असं हे देतो. आणि ते खूप महाग पण असतं. आणि ते कसं आहे, आता प्रिव्हेन्शन करते, पूर्णपणे ट्रीटमेंट नाही होत. तर त्याच्यासाठी आपण स्वतः.
साहेब साहेब नमस्कार.
नमस्कार.
इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपलं स्वागत आहे. आज जो भटकी कुत्री आणि मोकाट जनावरांनी जो वाडा शहरामध्ये जो धुमाकूळ उठवला आहे, तुम्ही सामाजिक राजकीय क्षेत्रात तसेच एक संस्थेचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहात, तर तुम्ही काय सांगाल?
गेली अनेक वर्ष आम्ही या वाडा तालुक्यातील किंवा वाडा शहरातल्या प्रश्नासंदर्भात आम्ही नेहमीच प्रशासनासोबत आम्ही भांडत असतो, आम्ही आमचे मुद्दे मांडत असतो. मागील अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही वाडा नगरपंचायत हद्दीमध्ये झालेल्या भोंगळ कारभारासंदर्भात आम्ही काळ्या फिती लावून मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये आम्ही जी प्रशासनाला निवेदनं केली होती त्या निवेदनामध्ये कुत्र्यांचा व जनावरांचा झालेल्या सुळसुळाट संदर्भात आम्ही वारंवार त्यांच्याकडे तक्रारी केल्या आणि तोही मुद्दा आम्ही घेतलेला. अकरा सप्टेंबर रोजी आम्ही काळ्या फिती लावल्या आणि वाड्यामध्ये मोर्चा काढला, मूकमोर्चा काढला. त्याच्यामध्ये ज्या दिवशी आम्ही अकरा सप्टेंबरला मोर्चा काढला त्याच्या आदल्या दिवशी दहा सप्टेंबरला कमीत कमी चौदा लोकांना कुत्रा चावला आणि ज्या दिवशी मोर्चा काढला पंचवीस सप्टेंबरला, अकरा सप्टेंबरला सॉरी अकरा सप्टेंबरला त्या दिवशी दोन लोकांना कुत्रा चावला. म्हणजे आज ह्या वाडा शहरात कुत्र्यांचा एवढा सुळसुळाट झालेला आहे, प्रत्येक नगरात गेलं तर प्रत्येक नगरामध्ये कमीत कमी पंचवीस तीस पंचवीस तीस कुत्र्यांची ढुंड ही मोठ्या प्रमाणात फिरत असते. आज लहान मुलं, महिला, पुरुष फिरणं अतिशय गंभीर झालेलं आहे. आणि नेहमीच आज चार तारीख आहे, चार एक दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष उगवले. नवीन वर्षात सुद्धा आज एक कुत्रा चावलेला माणूस, त्याला आता ॲडमिट केलेला आहे आणि त्याचे उपचार चालू आहेत. त्याचं नाव आहे रियाज
रामचंद्र
रामचंद्र उर्फ रियाज सायकलवाला, हा सायकल दुरुस्ती करत असतो, त्याला आज कुत्रा चावलेलं आहे.
बरं,
म्हणजे ह्या वाड्यामध्ये एवढा भोंगळ कारभार ह्या नगरपंचायतचा आहे की वारंवार आम्ही तक्रारी करून सुद्धा त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई ठोस होत नाही. म्हणजे हा नगरपंचायतचा मुख्याधिकारी जो आहे मनोज काशीनाथ पष्टे हा निष्क्रिय आणि भ्रष्टाचारी असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. त्याच्यामुळं आम्हाला ह्या अशी पावलं उचलावं लागतात आणि आंदोलन करावं लागतात आणि आंदोलन करूनही त्यांच्यामध्ये सुधारणा होत नसेल तर यांना बडतर्फ करणं गरजेचं आहे. हे प्रशासनाने त्याच्यावर योग्य ते खात्याने चौकशी करून यांना बडतर्फ करावं. असे पुन्हा वाड्यामध्ये प्रकार घडू नये, कुत्री चावणं, मोकाट गुरां गुरांचा सुळसुळाट होणं हे थांबलं पाहिजे. तर आम्ही आज तुमच्याशी बोललो आणि तुम्ही जे आमची दाद घेतली त्या संदर्भात तुमच्या इंडिया न्यूजचं आम्ही स्वागत करतो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. सर सर आपला इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये स्वागत करतो. आज तुम्ही वाडा नगरपंचायत हद्दीतील श्वान पकडायला सुरुवात केलेली आहे. हे श्वान पकडल्यानंतर तुम्ही काय करणार याची आम्हाला माहिती मिळेल का तुमच्याकडून?
शासनाचा प्रोग्राम आहे की ते त्यांचं हे करायचे ऑपरे आपले सर्जरी करून, सर्जरी केल्याच्यानंतर त्याचे पॉप्युलेशन कम झालं पाहिजे. मेन मुद्दा आहे ते. प झाल्याच्यानंतर, सर्जरी झाल्याच्यानंतर आम्ही तीन चार दिवस फॉलोअप घेतो त्याची.
टाके वगैरे सुकल्याच्या नंतर त्याला अ, सोडून देतो. ज्या ठिक ज्या ठिकाणून आम्ही आम्ही ॲड्रेस करतो, अ, जिथून उचलला त्याचा ॲड्रेस देतो आणि त्याच ठिकाणावर आम्ही एक्झॅक्टली सोडून देतो.
कुठे सोडणार तुम्ही त्यांना? असं आहे का?
हां.
आणि मग आता हे सगळ्या शस्त्रक्रिया करण्यासाठी तुमच्याकडं किती स्टाफ अवेलेबल आहे?
स्टाफ दोन डॉक्टर आहेत, एक एल एस एस आहे आणि आठ टीम कॅचरसाठी आहे.
आणि हा काम किती दिवसांमध्ये सर्जन पूर्ण होईल?
अ, साधारण एक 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 दीड महिन्यामध्ये कंप्लीट होईल.
धन्यवाद, धन्यवाद सर.